Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगाव. जळगावच्या मेहरुण तलावात युवकाचा बुडून मृत्यू, प्रशासनाच्या दिरंगाईमुळे संताप. जळगाव शहरातील प्रसिद्ध मेहरुण तलावात रविवार दुपारी पोहण्यासाठी गेलेल्या चोवीस वर्षीय मोहम्मद नदीम शेख या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना दुपारी दोनच्या सुमारास घडली असून तब्बल दोन ते अडीच तासानंतर प्रशासनाच्या यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार मोहम्मद नदीम शेख हा काही मित्रासह तलाव परिसरात गेला होता. पोहत असताना त्याचा श्वास घ्यायला त्रास झाल्याने तो पाण्यात बुडाला. मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली, मात्र प्रशासनाची मदत पोचायला दोन तासाचा विलंब झाल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाने अखेर घटनास्थळी येऊन शोध मोहीम सुरू केली आणि काही वेळातच नदीमचा मृतदेह सापडला. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. नदीमच्या नातेवाईकासह मित्रांनी हंबरडा फोडला होता, तर काहींनी यंत्रणांना दिरंगाईवर संतप्त शब्दात नाराजी व्यक्त केली. या प्रकारानंतर मेहरुण तलाव परिसरातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून तलावाजवळ योग्य सुरक्षा व्यवस्था आणि सूचना फलकाची आवश्यकता अधोरेखित झाली आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.